पुढील अलंकारिक शब्दाचा अर्थ सांग. गजांतलक्ष्मी.
श्रीमंत मनुष्य.
गळ्यातला ताईत.
अत्यंत प्रिय व्यक्ती.
बाळकडू.
लहानपणीचे संस्कार.
काथ्याकूट.
निष्फळ चर्चा.
बरोबर. निष्फळ चर्चा. अष्टपैलू.
अनेक बाबींचे प्रवीण.
अळवावरचे पाणी.
अल्पकाळ टिकणारे.
अजातशत्रू.
ज्याला कोणी शत्रू नाही असा.
शाबास. झाकले माणिक.
गुणांचं प्रदर्शन न क न करणारा मनुष्य.
इतिश्री.
शेवट.
अक्षरशत्रू.
निरक्षर, अशिक्षित.
शाबास. अल पुढील अलंकारिक शब्दांचा अर्थ सांग. गजांतलक्ष्मी.
श्रीमंत मनुष्य.
गळ्यातला ताईत.
अत्यंत प्रिय व्यक्ती.
बाळकडू.
लहानपणीचे संस्कार.
काथ्याकूट.
निष्फळ चर्चा.
अष्टपैलू.
अनेक बाबींमध्ये प्रवीण.
शाबास. अळवावरचे पाणी.
अल्पकाळ टिकणारे.
अजातशत्रू.
ज्याला शत्रू नाही असा.
झाकले माणिक.
गुणांचे प्रदर्शन न करणारा गुणी प्रदर्श गुणी मनुष्य.
शाबास. इतिश्री.
शेवट.
अक्षरशत्रू.
निरक्षर, अशिक्षित.
शाबास.